जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे शेतात फिरायला. <laughs> आज बेलाला कोकोला पण शेतात घेऊन चाललो आहे. बोल हाय हाय. कोको पण रेडी झाली आता, कपडे घातलेत कोकोला, वा वा. <laughs> आणि बेला, बेला तुझं नाव दाखव ग. बेलाचं नाव आहे कपड्यावर, वा बेल्टवर नाव आहे काय बेला. आणि कोको, कोको काय जायचं फिरायला? कोकोला पहिल्यांदाच घेऊन जाणार आहे आज शेतामध्ये फिरायला. आणि बेलाला पण घेऊन जाणार. बेला पण अजून टायगर नाही उठला, टायगरला पण घेऊन जायचंय. हा टायगर कधी उठणार आहे आता? टायगर, ओ टायगर, टायगर, मला माहिती आहे तू जागा आहे, मला माहिती आहे तू जागा आहे ना दादा. हा मला माहिती आहे तू जागाच आहे. चला दादा,
भाव आहे ना सगळे.
सगळे सणीचे भाव आहे का दादा? मल्हार, कोको, बेला बघ ना, बसलेत गाडीमध्ये बघ, दिसले का? मल्हारची झोप झालेली आहे. मल्हार आलं का घर? बाबांचं घर आलं का?
हम्म, आलं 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 तिथे.
कुठे कुठे सांग बरं, कुठे सांग ना.
आलं इथे आलं इथे. हम्म.
विसरला का तू? विसरला विसरला का? काय झालं? ए चुप चुप. ए कोकोला तर भुकायला. <laughs> काय बघितलं त्याच्यात? कांदे कांदे. अरे किती मोठा कांदा काढला तू, दाखव इकडे, दाखव दादा. जा तिकडे गोण्या भरून दे, जा जा ते गोण्या भरून दे जा त्यांच्या. कांदे भरू लाग, चल जा इकडनं, जा इकडनं, जा ना इकडनं. ए दादा ते बघ, ते भरताय बघ इकडे, इकडे बघ, इकडे जा तू पण जा. तिथे नाही, तिथे नाही, जा ते गोणीमध्ये भर जा.
गोणीमध्ये.
आई म्हणला
मल्हार कसं चाललं होतं ट्रॅक्टर? वरती बस, <laughs> वरती बस.
लगेच गिअर टाकतोय.
हम्म हम्म
काल आम्ही गेलो त्याचं तेच चालू, आई मला गाडी चालवायची.
कुठे चाललं ट्रॅक्टर? कुठे चाललं?
Bye bye
Bye bye bye bye.
दीदी.
चालू कर, चालू कर.
चालू ना. अरे हळू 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 हळू,
आले आलं त्यांचं.
काय नाही करत ती, आण.
चला चला
ती नाही घाबरत, काय नाही होत का, काय नाही करत ना ती.
तिची ओळख झाली आता.
हम्म बेलाने ओळखलं तिला. मल्हार बघा कसं निघालं पटा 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 पटा.
बाबा फुल नाही यांच्याकडे, कांदे नाही, फुल नाही, सगळं नाही त्यांच्याकडे.
हां काय काय अय कांदे काढून टाकले ना आता तिकडे. आणि फुलं ते बघ समोर आहे, बघ पुढे तिकडे बघ, समोर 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 आहे फुलं, समोर तिकडे समोर पुढे गेल्यानंतर दिसेल बघ तुला.
हा
हां कांदे काढले आता, कांदे काढून टाकले. इकडे डाळिंब आहे बघ, हे डाळिंबाचं झाड आहे दादा. तो बघ तिथे एक कांदा राहिलाय बघ, जा घेऊन ये. तो बघ एक कांदा राहिलाय बघ, जा घेऊन ये, जा जा. इथे एक कांदा राहिलाय बघ, जा त्याला घेऊन ये इकडे. हा बघ इकडे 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 इथे इथे बघ इथे.
इथे
हां जा तू घेऊन ये. आणि इकडे
तर लावलं पण ह्याच्यात.
आणि इकडे, हां
लावायचंय, पेपर टाकावं लागेल.
आणि इकडे. मल्हारने एक मल्हारला एक कांदा सापडला <clears throat> म्हणून घरी जायचंय. वा रे वा. ए चिकू, ए चिकू, चिकू तोडतोय बघ. ए चिकू दादा,
ऐ दादा
चिकू दादा चिकू तोडतोय बघ. हा ए अरे रे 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 रे, अरे हाताला लागेल दादा ते. दादा चिकट होईल ना तुझा हात.
हा
हो चिकट होतो ना हात तसा.
त्याला एक पकला
हा दे इकडे माझ्याकडे दे. हां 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 तिथे ठेव, ठेव तिथे.
हे हाताला
ए इथे ठेव ना दादा, इथे ठेव, हाताला लागेल ते.
लावू दे.
अरे चिकट होईल तुझे हात मग.
मला हाताला फोड येतो मग.
आपण
इकडे त्यांच्या मागे मागे लगेच जाय.
काय बेला? सोडून दे ना बेलाला, त्याला बांधून ठेवलेलं आहे ना तिकडे. ए चैन चैन काढायला लागेल ना तुला.
बेला घाबरू नका रे कोणी.
दादा हे बघ फुलं बघ, इथून ये, आतमधून ये ना या साईडनी. आण दादा त्याला आण. फुलं बघायचे ना तुला. झेंडूचे फुलं होते तेव्हा तिकडच्या शेतामधून झेंडूचे फुलं तोडले ते आम्ही. आता शेवंतीचे फुलं लावलेत. ये दादा इकडे चल.
फुलं
आले ना फुलं, छान आहे ना.
हॅलो
हे बघ दादा, हा येलो कलर आहे, हा हा येलो कलर आहे
ऐकले इथे फुलं आले.
आणि हा व्हाईट कलर आहे.
एकले केलं एकले फुलं आले.
हां तोडायचे नाही पण दादा ते आत्ता आत्ता नाही तोडायचे ते. हे घे, तुला पाहिजे का एक फुल देऊ का तुला? तुला एक फुल देऊ का? हे बघ, हे वरती नाही खाली चल. हे बघ, हे तोड, हे तोड तुला लागलं तर. अय त्याच्यावर नको जाऊ ना दादा.
त्याला गवली मानव काटा तू दे.
कुठे काटा टोचला तुला? हे गुलाबाचे फुलं आहेत, पण ऊन इतकं आहे की जळून गेलेत ते, सगळे फुलं जळून गेलेत. खूप फुलं आहेत गुलाबाचे, पण सर्व जळून गेले ते. नवीन येत आहेत पण थोडेसे उमलले की लगेच जळून जातात. ऊन ऊनच इतकं आहे, काय करणार. छान आहे ना हे बघ.
नाही चिकू
ओय हा ना.
नाही चिकू
अय तुला काय
नाही चिकू पाहिजे मला. मला चिकू पाहिजे.
म्हणू?
बेला बेला इकडे इकडे बेला इकडे.
नाही मला चिकू पाहिजे बाबा.
पंधरा वीस मिनिटं लागतील अजून. काय ग?
ए अय अय आटी दीदी हा पाय हा.
कोण ग?
थोडा वेळ काही नाही काही नाही.
हां
इकडे इकडे.
दीदीला एक फुल दिला.
म्हणलं आंबा बघ ना, आंबा बघ ना, आंबा आहे बघ.
नाही चाटलंय ते बेलाने.
कोणी जाऊ दे ना, चाटू दे ना, काय होतं त्याला. हे बघ,
बेला पण नाही चाटलंय.
हे बघ,
हा खा.
तू खा ना.
नको.
काय नको ना, भाऊ मारतील ना तुला. मला डोक्याला लवकर असं असं लवकर डोक्याला. चला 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 जायचं, चला कर बंद कर.
तुला बघू नको.
चला तो काय घेऊन येतो.
मल्हारची बडबड चालू आहे.
आयो गल चल पकड. हे चला तिथे इथं टेकलून हे केला.
ते ते मल्हार आळू पडतील.
चला चला पटकन चला, चित्ता आला, चला पटकन
गेला चला.
चला पटकन. मला सांग त्यांना चित्ता आला, चला पटकन.
ए चला बघ चित्ता आलाय.
कोको चल बस गाडीत. बेला बेला तुला येते ना वरती बसता?
आता आता हे गेल्यानंतर टॉमीला धरून आणावं लागेल, नाही तर तू नाराज होईल.
बस वरती चल. थकली का? माती खाली वाटतं.
गडी ग तू.
<laughs> आंबे बघ ना कसे लावलेत गाडीमध्ये. <laughs>
बस ना.